नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मुरमुरांपासून झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मुरमुरे घेतले आहेत आणि हे मुरमुरे घेताना आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक वाटी घेतली आहे आणि त्या एकाच वाटीने आपल्याला तीन वाटी मुरमुरे घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी आहे ना खूप छान लागते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील एवढी ही रेसिपी भन्नाट होते. तर पुढे जाऊन तुम्हाला समजेलच आपण कोणती रेसिपी पाहतोय ते. तर एक चाळण घेतली आणि त्यामध्ये सर्व मुरमुरे घालून घ्यायचे. अशा पद्धतीने चालून घ्यायचे म्हणजे त्यामध्ये कचरा धूळ असेल ते पूर्णपणे निघून जाते. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे चालून घ्यायचे आहेत. तर इथे पाहताय तुम्ही किती यामध्ये धूळ आहे आणि व्यवस्थित चालून घेतल्यानंतर आता आपल्याला लगेचच गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये मुरमुरे घालून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा. मंद आचेवरती व्यवस्थित मुरमुरे गरम करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच मोलाचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला गरम करून घेतल्यानंतर एक मुरमुरा हाताने पाहायचा आहे. तर पटकन असा कुस्कूर होत आहे, कुस्कर होत आहे, तुटत आहे, म्हणजे आपले व्यवस्थित हे कुरमुरे गरम झाले आहेत. काढून घेतले आणि सारख्याच कढईमध्ये एक चम्मचभर तूप घालून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर हे योग्य प्रमाण आहे. तर तीन वाटी मुरमुरे आणि त्यासाठी एक वाटी गूळ हे योग्य प्रमाण आहे. गूळ आपल्याला व्यवस्थित वितळवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा गूळ शिजवून घ्यायचा. तर आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर इथे पाहताय गुळाला थोडे थोडे थोडा थोडा फेस यायला सुरुवात झालेली आहे. तर एक वाटी घेतली आणि त्यामध्ये पाणी घेतले आहे. पाण्यामध्ये गुळाचा पाक सोडून घ्यायचा आणि सतत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे, नाहीतर ते घट्ट होईल. तर एखाद मिनिटभर हे ठेवायचं पाण्यामध्ये टाकून आणि त्यानंतर आपल्याला हा पाक चेक करायचा आहे, पाक झाला आहे का. तर इथे मी हाताने दाखवते तुम्हाला.
तर तार अशी लागते म्हणजे आपला पाक अजून तयार नाही झाला आहे, चिकट असा तयार झाला आहे. अजून इथे मी एक ते दोन मिनिटभर हा पाक छान असा शिजवून घेते आणि त्यानंतर आपल्याला परतला हा पाक चेक करायचा आहे. तर परतला मी पाण्यामध्ये हे मिश्रण घालून घेते. पाण्यामध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला ते लगेचच चेक नाही करायचं आहे, तर थोडा वेळ थांबायचे आणि त्यानंतर आपल्याला हे चेक करायचे आहे. तर गोळी तयार होत आहे आणि वरून टाकता आवाजसुद्धा येत आहे, म्हणजे आपला पाक छान असा तयार झालेला आहे. आता यापेक्षा जास्तीचा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे, नाहीतर आपली जी रेसिपी आपण बनवणार आहोत ना ती जास्तच कडक होईल. त्यामुळे लगेचच आता यामध्ये मुरमुरे घालून घ्यायचे. तर तुम्हाला आता समजलंच असेल आपण काय पाहतोय ते. तर आज आपण पाहतोय मुरमुऱ्याचे लाडू. तर या अगोदर मी मुरमुऱ्याची चिक्की तुम्हाला दाखवली आहे, तर आज आपण मुरमुऱ्याचे लाडू पाहणार आहोत. तर संक्रांतीमध्ये अशा पद्धतीने मुरमुऱ्याचे लाडू बनवले जातात. तर हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. गॅस बंद करून घेतला आणि आता हाताला पाणी लावून घ्यायचे आणि आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर आता मिश्रण आपले गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू पटापट असे वळून घ्यायचे आहेत, नाहीतर ते जसजसे थंड होत जाते ना तसतसे आपल्याला हे वा वा लाडू आहेत ना ते वळता येत नाहीत. तर त्यासाठी काय करायचे तर पटपट असे हे लाडू वळून घ्यायचे आणि अगदीच मिश्रण आपले थंड होत गेले की नंतर परतला कढई गॅसवरती ठेवायची मंद आचेवरती आणि हे परतला हे मिश्रण गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर परतला तुम्ही याचे लाडू बनवू शकता. अगदी इझिली याचे लाडू परतला तुम्ही बनवू शकता. अजिबात आपले यातले मिश्रण आहे ना ते अजिबात वाया जे जात नाही, त्यासाठीच हे पटापट असे लाडू तयार करून घ्यायचे. आणि काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत लाडू बनवण्यासाठी, तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने फॉलो करा, तरच आपले लाडू छान असे कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात. तर इथे आपले सर्वच लाडू इथे मी तयार करून घेतले आहेत. खूप छान दिसत आहेत आणि भन्नाटच दिसत आहेत. पाहताय तुम्ही, मी जवळून सुद्धा तुम्हाला हे दाखवत आहे. खूप छान असे झालेले आहेत हे लाडू. तर एकदा संक्रांतीला अशा पद्धतीने तुम्ही लाडू नक्कीच बनवून पहा. लहान मुलेच काय मोठेसुद्धा आवडीने खातील. तर ह्या लहानपणीच्या आठवणी आहेत. मुरमुरा लाडू, मुरमुरा चिक्की. चला असो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.